मैदा, तूप किंवा ओव्हन न वापरता तव्यावर ही खुसखुशीत बिस्किट्स बनलेली आहेत. अतिशय सोपी पद्धत आहे. पंधरा मिनिटातच बेकसुद्धा होतील आणि इतकी खुसखुशीत बनतात की तोंडात टाकताच जिभेवरच विरघळतील. गव्हाच्या पिठाची ही बिस्किटे खूप दिवस स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. ख्रिसमसच्या सुट्टीमध्ये मुलांना मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी हे बिस्किट्स करून ठेवू शकता. करायची पद्धत तर खूपच सोपी आहे आणि चवीला तर इतके छान बनतात की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. बाहेर जसे बिस्किट्स मिळतात तसाच खुसखुशीतपणा येण्यासाठी आणि आतून जाळीदार होण्यासाठी सगळ्या साहित्याचं योग्य प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग सगळ्यात सोपी ही रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये शंभर ग्रॅम बटर घेतलेला आहे. तर तुपाऐवजी बटरचा वापर केलेला आहे. तूप वापरणार असाल तर शंभर ग्रॅम तूप घ्यायचं. तूप आळलेलं आणि फ्रीझरमध्ये ठेवलेलं घट्ट तूप वापरायचं. हे बटर मी एक दहा मिनिट अगोदर फ्रीजमधून बाहेर काढलेलं होतं. बटरचं टेक्स्चर असं मऊ असायला हवं, जास्त कडक असू नये. बरोबर पाच मिनिटे हे बटर आपल्याला चांगलं फेटून घ्यायचंय. यामुळे हे खूप हलकं बनतं, फ्लफी बनतं. तर हे पहा, एकाच दिशेने बरोबर पाच मिनिटे हे मी फेटून घेतलं. याचा रंग तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. तर इथे मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे. स्टँडर्ड कपचा जो अर्धा कप असतो ना त्याने मोजून घेतलेला आहे. असे जर कप्स नसतील तर आमटीची जी साधी वाटी असते ना त्याने अर्धी वाटी मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पिठी साखर आपल्याला चाळून घ्यायची. आपली साधी साखरच मिक्सरला लावून घेतलेली होती, त्यामुळे हे चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता पुन्हा पाच ते सहा मिनिटे साखर बटरमध्ये चांगली फेटून घ्यायची. ही रेसिपी खूप सोपी आहे, फक्त दोन वेळा हे चांगलं फेटून घ्यावं लागतं. तर हे पहा, सुरुवातीला बटर फेटून घेतलेलं होतं, त्यानंतर पाच मिनिटे साखर बटरमध्ये फेटून घेतली. ही एवढीच दोन वेळा आपल्याला मेहनत करायची. हे पहा, एकाच दिशेने असं जोपर्यंत टेक्स्चर येत नाही तोपर्यंत फेटत राहायचं. मोजून पाच मिनिटे लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर इथे मी फ्लेवरसाठी आणि रंगासाठी केशरचं सिरप वापरलेलं आहे. वन फोर्थ टीस्पून म्हणजे पाव चमचा इथे मी हे सिरप वापरलेलं आहे. हे नाही वापरलं तरी सुद्धा चालेल किंवा व्हॅनिला इसेन्स वापरू शकता. कोणताही इसेन्स किंवा थोडासा फूड कलर जर वापरायचा असेल तर साखर फेटून घेतल्यानंतरच यामध्ये वापरायचा. मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातल्यानंतर शक्यतो इसेन्स किंवा फूड कलर वापरायचा नाही. बेकिंग सोड्यामुळे काय होतं, ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि बिस्किटावरती त्या फूड कलरचे स्पॉट्स राहिल्यासारखं दिसतं. तर हे पहा, याला फ्लेवर सुद्धा आता मस्त आला आणि हलकासा रंग बदललेला आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि एक जाड तळाचा तवा घ्यायचा, त्यावरती एक बटर पेपर लावून घ्यायचा, म्हणजे तव्याला बिस्किट्स चिकटून राहत नाहीत. तर इथे माझ्याकडे गोल आकाराचा बेकिंग पेपर नव्हता, त्यामुळे आपण जो नेहमी वापरतो तो मी घेतलेला आहे. या पद्धतीने तो फोल्ड करून घेतला आणि तव्याच्या आकारामध्ये कट करून घेतला. बटर पेपर लावून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण बिस्किट्स बेक झाल्यानंतर तव्याला चिकटू शकतात, काढायला गेलो तर ते तुटू शकतात. बेकिंग पेपरवरती थोडंसं तेल सुद्धा लावून घेतलेलं आहे.
किंवा तूप सुद्धा लावून घेऊ शकता. शक्यतो मोठ्या आकाराचा जाड तळाचा तवा वापरायचा, जे जास्त बिस्किट्स त्यामध्ये बसू शकतात आणि करपणार देखील नाहीत. तर एका तव्याला बटर पेपर लावून घेतला आणि अजून एक जाड तळाचा तवा प्रीहीट करायला ठेवलेला आहे. जास्त गरम करायचा नाही, मंद आचेवरच तवा ठेवून द्यायचा. तवा गरम करायला ठेवल्यानंतरच यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा आहे. आता यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालूयात. तर इथे मी अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. आपल्या पोहे खायच्या चमच्याने जर मोजून घ्यायचं म्हटलं तर हे पहा, एक चमचाभर ही बेकिंग पावडर घ्यायची. त्यानंतर one fourth teaspoon baking soda घ्यायचा आहे. आपल्या साध्या चमच्याने मोजून घ्यायचं म्हटलं तर अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्यायचा. तर हे सगळं साहित्य मोजून मी बाजूला ठेवून दिलेलं होतं. आता एक कप गव्हाचं पीठ चाळणीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर पाव कप कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कस्टर्ड पावडर असेल तर नक्की वापरा, कारण यामुळे मार्केटसारखंच बिस्किटला टेक्स्चर येतं. अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला, एक चमचा बेकिंग पावडर घातली. आता ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा व्यवस्थित चाळूनच घ्यायच्यात. चाळून घेतल्यामुळे काय होतं, यामध्ये हवा तयार होते, त्यामुळे बिस्किट्स हलकी फुलकी खुसखुशीत व्हायला सुद्धा मदत होते. आता इथे मी एक टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेली आहे. साध्या चमच्याने दोन चमचे मिल्क पावडर घ्यायची, यामुळे बिस्किटांना फ्लेवर खूप छान येतो. मिल्क पावडर नसेल तर नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. इथे मी थोडेसे चॉकलेट चिप्स घेतलेले आहेत. बिस्किट किंवा केकमध्ये जर चॉकलेट फ्लेवर असेल तर मुलं खूप आवडीने खातात. ऐवजी टुटी फ्रुटी किंवा सुक्या मेव्याचे काप सुद्धा वापरू शकता किंवा काहीच नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. आता सुरुवातीला या सगळ्या गोष्टी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायच्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे कणिक मळल्यासारखं मळून घ्यायचं नाही. हलक्या हाताने सुरुवातीला फक्त एकत्र आणायचं, जास्त न मळता हलक्या हातानेच याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हलक्या हाताने हे फक्त एकत्र करून घेतलं आणि याचा गोळा करून घेतलेला आहे. आता लगेचच याचे बिस्किट्स बनवून घ्यायचे. पहा, अगदी व्यवस्थित याला टेक्स्चर आलेलं आहे, जास्त सैलसर झालेलं नाही आणि जास्त कडक सुद्धा झालेलं नाही. हलकं फुलकं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. त्यामुळेच दोन वेळा अगदी व्यवस्थित फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता याचे तुम्हाला आवडतील त्या आकाराचे बिस्किट्स बनवू शकता. फुल आकाराचेच मी बनवणार आहे, पण जास्त हे थापून नाही घ्यायचं, कारण बेक होताना काय होतं ते पसरतात आणि त्यामुळे त्याची जाडी कमी होते. त्यामुळे हे पहा, असंच मी पेढ्यासारखं हे करून घेतलेलं आहे. मी थोडेसे चॉकलेट चिप्स वरून लावलेले आहेत. आता थोडं थोडं अंतर ठेवून तव्यामध्ये हे बिस्किट सेट करून घ्यायचे. जवळजवळ हे अजिबात ठेवायचे नाहीत, बेक होताना ते पसरतात, एकमेकांना चिकटू शकतात. तर सात बिस्किट्स तव्यामध्ये ठेवलेली आहेत आणि उरलेली जी बिस्किट्स आहेत ती बेकिंग ट्रेमध्ये सेट करून घेतली. सगळे बिस्किट्स तव्यामध्येच बेक करून घ्यायचे असतील, दोन वेळा बेक करून घेऊ शकता. बेकिंगसाठी जास्त वेळ लागत नाही. तर गॅसवरती ठेवलेला तवा आता प्रीहीट झालेला आहे. त्याच्यावरती हा बिस्किटचा तवा ठेवला आणि यावरती झाकण ठेवलं. लीडच्या होलमधून वाफ बाहेर न जाण्यासाठी ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतला. आता मोजून बारा ते पंधरा मिनिटेच आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे आणि तेही मंद आचेवर. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आणि दहा मिनिटे झाली की थोडंसं चेक करून सुद्धा पाहू शकता. तर अगदी मंद आचेवरच हे मी बेक करून घेतलेलं आहे. खालचा तवा सुद्धा जास्त कडकडीत असा गरम नसावा. तर हे पहा, बरोबर पंधरा मिनिटे हे बेक करून घेतलेलं आहे आणि गॅस बंद केला. गॅस बंद केल्यानंतर लगेचच याला हात लावायचा नाही, तर थोडंसं थंड झाल्यानंतर हे बिस्किट मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे पहा, अगदी परफेक्ट बेक झालेलं आहे.
उरलेले बिस्किट्स ओव्हनमध्ये बेक करून घेतले, ते सुद्धा अगदी मस्त बेक झालेले आहेत. तर गरम असताना बिस्किट्सना अजिबात हात लावायचा नाही, कारण ते मऊ असतात आणि हात लावल्यानंतर तुटू शकतात. तव्यामध्येच हे थोडेसे थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच याला हात लावू शकता. आता हे पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि हे पहा अगदी परफेक्ट हे तव्यावरती बेक झालेले आहेत. रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि तुम्ही पाहिलंच फक्त पंधरा मिनिटात हे बेक झाले. अतिशय नाजूक हे बिस्किट्स बनतात, त्यामुळेच मागे सांगितल्याप्रमाणे गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, कारण मग ते तळाला करपू शकतात. तव्यावरती झाकण सुद्धा असं वापरायचं ज्यामधून वाफ बाहेर येणार नाही. आतली उष्णता जर एकसारखी राहिली ना तर सगळ्या बाजूनी एकसारखे हे बिस्किट्स बेक होतात. आणि हे पहा मस्त खुसखुशीत आतून जाळीदार भरपूर लेयर्सवाले बिस्किट्स बनलेले आहेत. मैदा न वापरता सुद्धा परफेक्ट याला टेक्स्चर आलेलं आहे, कारण यामध्ये थोडीशी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. मेजरिंग कप नसतील तर कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. आणि हे पहा किती खुसखुशीत हे बिस्किट्स बनलेले आहेत. इतके हलके फुलके आणि खुसखुशीत हे बिस्किट्स बनतात की तोंडात टाकताच जिभेवरच विरघळतात. तर मैदा न वापरता भरपूर दिवस टिकणारी ही गव्हाच्या पिठाची बिस्किट्स नक्की बनवून पहा. क्रिसमसच्या सुट्टीमध्ये मुलांना खाण्यासाठी बनवून ठेवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.